हँडसम वाट लावली टाकून तरी पण.
भाऊला सपोर्ट करा बस. हँडसम पण आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा सागर वाघमारे फ्रॉम कर्जत. आज तुमच्यासाठी मी न्यू ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आज चालू आहे मी जत्रेला. जत्रेमध्ये काय रिॲक्शन असेल, काय काय म्हणजे काहीच माहिती नाही. बघू आता जाऊन बस जत्रेत. आणि हा ब्लॉग बघून तुम्हाला एन्जॉयमेंट तर नक्कीच होईल, कारण खूप मज्जा येणार आहे जत्रेला आज. फुल धिंगाणा मस्ती, सगळी पोरं पण येणार आहे, सगळी मित्रमैत्रीण, एकदम धमाल ब्लॉग होईल. गाड्या लावायला जागा नाही, एवढी ट्रॉफिक आहे. विचार करा जत्रे किती गर्दी असेल. वाघाची एंट्री आता जत्रेत झाले. बाई एक भेटलाय तुला दोस्त.
हँडसम.
अजून बाकी येणार आहे सगळी तरी. पोरं अजून कोण आज दिसतच नाही.
जरा आमच्या दोस्ताला फॉलो करा, लाईक करा, कमेंट करा.
सगळ्यांनी कमेंट बोललो नक्की करा मित्रांनो आणि सबस्क्राईब करा. बाकी एन्जॉयमेंट तर आहेच जत्रेत. तुम्हाला वाटत असेल ना जत्रेत आले म्हणून पाण्यात वगैरे बसेन मी, नाही हा बाबा, आपल्याला जमणार अजिबात नाही. इसमें बैठने की उम्र नहीं है और इसमें बैठने की हिम्मत नहीं है. बघा जत्रेत फिरायला जागा नाही, गाडी घेऊन फिरतात जत्रेत. काय करणार, गर्दी कमी झाले. हँडसम पण दिसा. मैंने काला चश्मा जजदा है जजदा है काले मुकड़े पे. कोणाला पाहिजे का?
सागरला फॅन भेटला सगळा.
ये देखो ये भी. बहुतेक फिरलं जत्रा, बहुतेक तरी गर्दी कमी झाली आता. हा भेटलाय आता एक, अजून बाकी कुठे आहेत कुठे काय माहिती. समीर काय बोलतो समीर भाऊ? <laughs> जत्रेत पण वाट लावून टाक. चल. जेवढी ग्रुपला बोलत होते तेवढ्यातला फक्त एकच भेटलाय आता. बाकीचे कुठे येऊन फिरून गेले काय पत्ता पण नाही. आता बहुतेक जत्रा उलट झाले आणि आता भेटलाय हा एक चेतन. चेतन काय बोलशील मग आता?
काय नाही, आमची कर्जत देवलीची जत्रा भरलेली आहे, तर सगळ्यांनी Enjoy करायला या.
या तरी पण
तरी पण पोरी पण भरपूर आणि
एन्जॉयमेंट पण भरपूर झाला.
काय नाही, जाऊ दे.
सगळे ग्रुपवर बोलत होते की सगळे येणार आहेत म्हणून, फक्त दोघच जण भेटले मला तर, बाकी कुठे काय नसतीच बोलत होती वाटतं ग्रुपला.
ग्रुप मध्ये आम्ही फक्त दोघंच इथं येड जाऊया, बाकी
<laughs> आहेत.
समजून घ्या.
समजने वाले को इशारा कॉफी.
तरी पण.
सगळ्याचा हा बघा आमचा छोटा डोन भेटलाय आम्हाला, बरेच दिवसात ना भेटलाय. कुठं लपला होता काय माहिती. काय मग काय नाही,
काय नाही, मजेत का मग बाकी?
बाकी मजा आहे. तुझं कसं चाललंय बोल?
एकदम मजेत.
मजेत मजेत मजेत.
भाऊला सपोर्ट करा बस.
बस फक्त सपोर्ट करा.
लाईक, सबस्क्राईब.
चला तर खूप फिरलोय जत्रा आता आपण, खूप एन्जॉयमेंट पण केली, खूप मस्त मज्जा केली. आता निघतोय आम्ही पण घरी, आता भेटू आता परत कधीतरी शूटला. चल मग बाय.